राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
जागतिक कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांनी आपल्या वाढदिवसादिवशी रविवार दिनांक 1 जून रोजी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व वह्या वाटप समारंभ आयोजन केले होते. तसेच आपल्या आईवडिलांमध्ये देव पाहणारे दानशूर व्यक्तिमत्व महेंद्रशेठ घरत यांनी आईच्या नावाने शेलघर येथे आपल्या पत्नीच्या हस्ते उद्यानाचे उद्घाटन करून महिला सन्मान जपत सामाजिक उपक्रमात जनतेच्या उपस्थितीत वाढदिवस आनंदमय वातावरणात शुभेच्छांच्या वर्षावात शेलघर येथे संपन्न झाला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, शेलघर.
सिडको हे शहर नवी मुंबई विकसित करत असताना त्याच्यामध्ये 21व्या शतकातलं शहर असं सांगितलं. इमारती उंच झाल्या, परंतु जे लोक पैसे भरून आले त्यांना ही उद्यानं त्यांनी अनेक वर्ष प्रलंबित होती. अनेक ज्या जागा आहेत खऱ्या अर्थानं तर त्यांनी ती विकसित हे इथे येण्यापूर्वी करायला पाहिजे होते. कारण आता लोक राहायला आले ना, जवळजवळ 1 लाख रहिवासी राहायला आलेत आणि सगळ्या अडचणी आहेत. त्याच्यामुळे गेली 5 वर्षे त्यांच्याबरोबर पाठीमागे लागलो होतो की जे आहेत ती उद्यानं लवकर लवकर विकसित करा. आता झाले पण बघा, हॉर्टिकल्चरने आता झाडं लावायची होती पावसापूर्वी, पण अजून तो हॉर्टिकल्चरचा तो त्यांचा आहे ते काम ऑर्डर देऊनसुद्धा काम झालेलं नाही. तर हे पाठीमागे लावून लोकांना ज्या फॅसिलिटीज आहेत नागरिक सुविधा त्या पूर्ण करण्यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि आपण शेवटी जिथे जे गाव स्थानिक आहेत त्या त्या लोकांची ते आपण स्थानिक नावं देण्याचा उपक्रम असतो. त्याच्यावर यमुनाबाईंचं आपल्या आईचं नाव आपण दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि सिडको किती देखभाल दुरुस्ती आपल्याला माहीत नाही, पण पुढं त्यांनी हेळसांड केली तर यमुना शैक्षणिक संस्थेच्या वतीनं हा व्यवस्थित गार्डन ठेवण्याचं काम, उद्यान करण्याचं काम करणार.
सर, यमुना शैक्षणिक संस्था असेल आणि त्याच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स वितरण असेल, शैक्षणिक विद्यार्थ्यांना मदत असेल आणि आज आईच्या नावाने हे गार्डन, आईच्या नावानं आपलं नाव कमी आणि आईचं नाव जास्त आपण या ठिकाणी पुढे आणलेलं आहे. आणि मातृत्व हे मुलांना घडवलं म्हणूनच तुम्ही आज हे करत आहात. काय सांगाल, आईच्या आठवणींना आज उजाळा देताना आणि या गार्डनच्या उद्घाटन प्रसंगी काय भावना व्यक्त कराल?
याच्यामध्ये निश्चितपणे वरचा देव ज्याने आपल्याला जन्माला घातलं आणि आईवडील यांना देव म्हणून चाललो आयुष्यभर, त्यांच्यामुळे आपण आहोत. आणि प्रत्येकाने हे उपकार विसरायचं नाही. आईवडिलांची जो सेवा करतो शेवटपर्यंत, त्याच्यामध्ये मी सांगितलं, मी त्यातला फार मोठा उदाहरण, आम्ही फार शून्यातून वर आलो. हा आईवडिलांचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद. आणि आईवडिलांचं नाव मोठं झालं पाहिजे. त्या कुलांमध्ये आपण का आलो आहे, तर ते आपल्या कुळाचं नाव पुढे नेत असताना आपण सर्वसामान्यांसाठी, जगासाठी आपण काय करणार आहोत, समाजासाठी काय करणार आहोत. जो स्वतःसाठी जगला तो मेला आपण होतो. आपण येणार आहोत, जाणार आहोत, पुन्हा आपण काय मानव जन्म पुनरपी जन्म येणे नाही, हे जिंदगी न मिलेगी दोबारा. जे काय चांगलं करता येईल ते केलं पाहिजे. पण ज्यांच्या उपकरणं आपण इथं आलो, ज्या आईनं आपल्या 9 महिने आपला जे आपण ओझं आपलं वाहिलं तर त्या आईला विसरता कामा नये. आणि मी मातृभक्त आहे आणि सगळ्यांनी असलं पाहिजे. आईवडिलांची जो सेवा करायला अडचण नाही. आता पिल्ली पाडगाव बाजूला वडील एक 90-99पर्यंत जगले, आई आज 93ला सुदृढ आहे. आई वडिलांची सेवा करतात आणि जे लोक चांगली सेवा करतात मला आवडतं. म्हणून आईच्या नावानं सगळं करतं. आपलं नाव काय, आपलं नाव जे आहे ते आई वडिलांमुळं आहे, म्हणून सर्व हे आईच्या नावानं.
आईची सून आणि आपली पत्नी, महिला सन्मान आपल्याकडे नेहमी वेळोवेळी दिसून येतो.
हां.
त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी गार्डनचं उद्घाटन झालं. महिला सन्मानाच्या अनुषंगाने काय सांगा?
निश्चितपणे महिला 50% आहेत, त्यांना आपण शेवटी आज आपण जे जन्माला येतो आपण सांगतो महिला ही महालक्ष्मी आहे, महासरस्वती आहे, अन्नपूर्णा आहे, महाकाली आहे, अनेक रूपं तिची आहेत आणि म्हणून त्याला देवी म्हणून आपण पूजन करतो. तेव्हा आपण पहिला आपल्या घरातल्या महिलांना, आईवडिलांना, आईला मान देऊ, मिसेसला मान देऊ, मुलीला मान देऊ, तर समाज महिलांच्यासाठी पुढे येईल. आणि समाजामध्ये आज महिलांवर अत्याचार अन्याय वाढलेले आहेत, पण जेव्हा जे समाजाचं आपण नेतृत्व करतो, आपण पुढारपण करतो, आम्ही जे पुढारी आहोत त्यांनी महिलांना बरोबरचं स्थान पहिल्यांदा दिलं पाहिजे, तर समाज देणार आहे. आणि हे आपण नेहमी असतं का ते आता उशीर आल्या 10 मिनटं, पण अतुल पाटील बोलले अरे शुभांगीताई दिसत नाही का तुम्ही ईश्वर पार्वती नेहमी बरोबर असता, मग एवढा बरोबर आहे. आणि प्रत्येकाने घरातल्या महिलांना, बहिणीला असेल, आईला असेल, मिसेसला असेल, मुलींना हे सन्मान दिला पाहिजे. पहिला आपल्या मुलांनी समाजातल्या ज्या महिला आहेत त्या सर्व आपल्या माता भगिनी आहेत असं समजून चालते. या समाजामध्ये जे अत्याचार चालले ते होणार नाही. आणि म्हणून महिला तिथं आहेत, तिच्या मुलंच मला लक्ष्मी आली, तिच्या मुलंच माझं आयुष्य संस्कार कम झाला आणि त्या आई मुलं म्हणून त्यांचं माझ्यामध्ये फार योगदान आहे आणि त्यांना नेहमी नाव.